नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शनमध्ये वाढ जाहीर. मे दोन हजार पंचवीस पासून मासिक सात हजार पाचशे ची वाढ सुरू अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत ज्याला सामान्यतः ईपीएस पंच्याण्णव म्हणून ओळखले जाते, लाखो पेन्शनधारकांसाठी अखेर आनंदाची बातमी आहे. वर्षानुवर्ष वाट पाहिल्यानंतर आणि पेन्शनधारक संघटनांच्या वारंवार मागण्यानंतर सरकारने किमान मासिक पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. मे दोन हजार पंचवीस पासून पेन्शनधारकांना या बदलाचा फायदा होण्यास सुरुवात होईल. कमी पेन्शनमुळे त्रस्त असलेल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी हे एक स्वागतार्ह पाऊल आहे, जे काही अत्यंत आवश्यक आर्थिक दिलासा देते. ही फेरी का आवश्यक होती पहा मित्रांनो. बऱ्याच काळापासून ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारक तुटपुंज्या पेन्शनवर जगत होते. त्यापैकी अनेकांना महिन्याला फक्त एक हजार रुपये मिळत होते. आजच्या काळात ही रक्कम अन्न, औषधे आणि उपयुक्तता यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी नाही. पेन्शनधारकांच्या संघटना निवृत्त कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणीवर प्रकाश टाकण्यासाठी सरकारशी निवेदने पाठवत आणि चर्चा करत होत्या. बराच दबाव आणि वर्षानुवर्ष मागण्यानंतर सरकारने अखेर किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढवण्याची सहमती दर्शविली. हा निर्णय केवळ पैशाबद्दल नाही, तर तो निवृत्त कामगारांना त्यांचे जीवन कर्मचाऱ्यांसाठी समर्पित केल्यानंतर त्यांना मिळणाऱ्या आदर आणि प्रतिष्ठा देण्याबद्दल आहे. या फेरीचा फायदा कोणाला होईल पहा मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव योजनेचा भाग असलेल्या आणि पात्रता अटी पूर्ण करणाऱ्या सर्व पेन्शनधारकांना यावेळीचा फायदा होईल. चांगली गोष्ट म्हणजे पेन्शनधारकांना कोणतेही नवीन अर्ज सादर करण्याची किंवा कोणतेही नवीन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पुनर्गणना हाताळेल आणि सुधारित पेन्शनची प्रक्रिया स्वयंचलितपणे करेल. तुम्ही आधीच पेन्शन घेत असाल किंवा अलीकडेच निवृत्त झाला असाल, जर तुम्ही ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत पात्र असाल तर मे दोन हजार पंचवीस पासून सुधारित रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा झालेली दिसेल. नवीन पेन्शन कधी सुरू होईल पहा मित्रांनो. वाढीव पेन्शन अधिकृतपणे मे दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. त्या महिन्यापासून पेन्शनधारकांना त्यांची वाढीव पेन्शन मिळण्यास सुरुवात होईल. तसेच निर्णयाच्या तारखेपासून अंमलबजावणीच्या तारखेपर्यंत मागील महिन्याची काही थकबाकी असल्यास ईपीएफओ ते देखील प्रादेशिक ईपीएफओ कार्यालयांना पुनर्गणना जलद करण्याचे आणि वेळेवर पेमेंट सुनिश्चित करण्याचे निर्देश आधी देण्यात आलेले आहे. पेन्शनधारकांना मे दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या मासिक पेन्शन रकमेत बदल पाहण्यासाठी त्यांच्या बँक खात्यावर लक्ष ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.